श्री जय राम जय जय राम श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंडोलेकर महाराज यांचे प्रवचन तीस सप्टेंबर प्रपंचात असावी खबरदारी मन लावावे रामावर सर्वांचे राखावे समाधान पण रामाकडे लावावे मन रामाला स्मरून वागावे जगात आपण ते ते पश्चातापाला नाही कारण म्हणून कृतीस असावा साक्षी भगवंत हा जाणावा खरा परमार्थ व्यवहार करावा व्यवहार ज्ञानाने परमार्थ करावा गुरु आज्ञेने कली अत्यंत माजला गल्बला चोहकडून जरी झाला चित्त ठेवावे रामावर स्थिर कार्य घडते बरोबर स्वस्थ बसावे एके ठिकाणी राम आनंद जावा म्हणे प्रयत्नांती परमात्मा ही खून घालावे चित्ता व्यवहारी ठेवावी दक्षता मागील झाले ते होऊन गेले पुढील होणार ते होऊ द्यावे भले त्याचा न करावा विचार आज चित्ती स्मरावा रघुवे अंत बट्ट्याचा नाही व्यापार ज्याने घरी आणला रघुवीर नुसत्या प्रयत्नाने जग सुखी होते तर दुःखाचे वारे न भरते म्हणून परमात्मा आणि प्रयत्न यांची घालावे सांगड म्हणजे मनी न वाटे अवघड जे ते वाटते हित ते, गुंतत असते चित्त चित्त गुंतवावे भगवंतापाशी देह ठेवावा व्यवहाराशी चित्ती ठेवावी एक मात कदिन न सुटावा भगवंत राम माझा धनी तोच माझा रक्षिता जनी हे आणून चित्ती विषयाची योग्यतेने कराचे संगती देह करावा रामार्पण मुके घ्यावे नामस्मरण संतांची संगती रामावर प्रीती तोच होईल धन्य जगती व्यवहार सांभाळून करावा परमार्थ जतन राम ठेवा वारुदयात जपून असावे व्यवहारात रामाचे चिंतन नामाचे अनुसंधान वृत्ती भगवत परायण साधू संतासमान आल्या अतिथा अन्नदान भगवंताला भिवून वागणे जाण यावे परमार्थ नाही ना प्रपंचात असावी खबरदारी मन लावावे रामावरी त्याचा राम होईल दाता न करावी कशाची ही चिंता करबंटीचे कारण खोबरे राहावे सुखरूप जाण आपले देहाचे संबंध ठेवून चित्ती असावा रघुनंदन परमार्थ करावा जतन मन करून रामाला अर्पण असावे असावे सावध दक्ष तरी न सोडावा रामाचा पक्ष प्रयत्नांती परमेश्वर हे सज्जनाचे बोल मनी ठसवावे खोल पण आरंभी स्मरला राम त्यालाच प्रयत्नांती राम हा ठेवावा विश्वास सुखे साधावे संसारास कर्तव्यात भगवंताचे स्मरण हेच समाधान मिळण्याचे साधन प्रयत्न करावा मनापासून फळाची अपेक्षा न ठेवून कर्तव्यात असा वेदार्थ बुद्धी जोवर देहाची आठवण तोवर व्यवहार करणे जतन म्हणून प्रयत्न करावा कर्तव्य जाणून यश देणे न देणे भगवंताचे अधीन दाताराम हे आणून चित्ती आपण वर्तावे जगतेम राम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम